आज आपण आपले रिपब्लिकन सेनेचे माजी ठाणे शहर अध्यक्ष माननीय Babasaheb Yedekar आपल्यासोबत आहेत.
जय भीम.
अ, साहेब, आज आपण गिरीश महाजन यांनी जे कृत्य केले आहे त्याबद्दल काय बोलणार?
अ, सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय. अ, रिपब्लिकन सेना पक्ष कार्यालय ठाणे, जय भीमनगर शाखा, वागळे इस्टेट. माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आणि आंबेडकर घराण्याचं आम्ही काम करत असताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तसेच भीमराव आंबेडकर यांच्या यांना यांना समोर ठेवून आम्ही काम करत आहोत ठाणे शहरामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु ज्या पद्धतीने काल गिरीश महाजन यांनी जे आपलं वक्त वक्तव्य म्हणजे त्यांनी जी कृती केली त्यांचा आम्ही प्रथमतः निषेध करतो, तीव्र निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे कृत्य केलेलं आहे हे भीम भीम अनुयायांना न खपणारं आणि त्यांचा अपमान करणारं आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा तीव्र तीव्र निषेध करतो आज.
तुम्हाला असे वाटते का त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून?
हो, नक्कीच. गिरीश महाजन यांचं जर बघितलं तर आपण पूर्ण कार्यकाल त्यांच्यावर नेहमी ना नेहमी काही ना काही ते विषय येत असतात आणि म्हणून आज जो विषय त्यांनी जो स्वतःहून आणलेला आहे, कारण की तुम्ही बघाल की ज्या पद्धतीने काल जो प्रजासत्ताक दिवस होता त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण नेत्यांची नावं घेतली, पण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एकदा पण नाही घेतलं. का असं झालं? कारण की त्यांनी ते जाणून बुजून केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला हे वाटतं की यांची जी मनु मनुवादी जी वृत्ती आहे ती लोकांसमोर आलेली आहे आणि म्हणून गिरीश महाजन हे बी जे पीचे मंत्री आहेत, महायुतीचे मंत्री आहेत. तुम्ही कधी पण बघा, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, ते नेहमी भाषणाच्या सुरुवातीला शिवाजी महाराज बाबासाहेब घेतात. पण ह्या मंत्र्याला, त्यांच्या ह्या मंत्र्यांना बाबासाहेब आठवत नाही का? आणि ते मग प्रजासत्ताक दिवशी विसर कसा पडतो? आणि म्हणून आम्हाला हे वाटतं यांनी गिरीश महाजन यांनी जाणीवपूर्वक हे कृत्य केलेलं आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून, भी वंचित रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आम्ही मागणीही करत आहोत आणि करणार आहोत.
साहेब, हे कृत्य त्यांनी जाणीवपूर्वक केले आहे का?
हो, त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. कसं तर ज्या पद्धतीने प्रजासत्ताक दिवसाचा कार्यक्रम होता त्यांनी पूर्ण भाषण केलं, पण त्या भाषणामध्ये त्यांनी एकदाही बाबासाहेब आंबेडकरचा उल्लेख केला नाही.
मग साहजिकच आहे, त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि म्हणून याच्यामुळे आंबेडकरी चळवळीतील जे अनुयायी आहेत त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि सर्व ही संघटना, जेवढ्या संघटना आहेत आंबेडकरी, जेवढे पक्ष आहेत त्यांच्या भावना दुखावल्या आहेत आणि म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे असं आमचं मत आहे. आणि त्यांची जी मनोवृत्ती वृत्ती आहे आर एस एस बीजेपीची ही लोकांसमोर पुन्हा आलेली आहे. आणि म्हणून मला हे एवढं सांगणं आहे की जे आजपर्यंत हे लोक जे बाबासाहेब आंबेडकर उदो उदो करतात, नेहमी फक्त आणि फक्त वोटिंगसाठी बाबासाहेबांचा वापर करतात आणि म्हणून लोकांचे वोट घेतात. परंतु यांचे नेते मंडळी, मी असं सांगतो की फक्त बाबासाहेब तुम्हाला वोटिंगसाठी लागतात का आणि प्रजासत्ताक दिवशी तुम्ही विसरून जाता बाबासाहेबांना? तर माझं नम्र विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारताचे पंतप्रधान देव पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी अशा तुमच्या पक्षातील बीजेपीतील जे नेते आहेत त्यांना तुरंत पक्षातून हकालपट्टी करावी.
हम्म, साहेब, यापुढे तुम्ही एक अ, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी पदाधिकारी म्हणून तुमची पुढची भूमिका काय असेल?
कसं आहे बघा, तुम्हाला सांगतो की आम्ही गेले दोन हजार पंधरापासून आंबेडकरी मुवमेंटमध्ये मी काम करत असताना मी पहिलं वंचित बहुजन आघाडीमध्ये ठाणे शहर युवा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ठाणे शहर जिल्हा संघटक म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी बी आर एस पीमध्ये ठाणे शहराचा उपाध्यक्ष होतो. आज रिपब्लिकन सेनेमध्ये दोन वर्षापासून तीन वर्षापासून मी ठाणे शहराचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि आता आताही पक्षामध्ये आहे, आताही मी आंबेडकर रिपब आंबेडकरी चळवळीमध्ये आहे, आंबेडकर घराण्याशी एक निष्ठा आहे आणि आंबे माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. मी एकच सांगतो, आमचे जे नेते आहेत माननीय आनंदराज आंबेडकर साहेब जो आम्हाला आदेश देतील, जे मार्गदर्शन करतील, आम्ही त्या मार्गाने चालणार आहोत. पण आमची एक कार्यकर्ता म्हणून, एक भीम अनुयायी म्हणून ही भूमिका असणार आहे. आमची मागणी आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे खूप लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, हे चांगले लोक आहेत, हे चांगले मंत्री आहेत ज्यांनी आज चांगल्या समाजात काम केलं आहे. परंतु अशा लोकांमुळे, अशा गिरीश महाजन यांच्या लोकांमुळे यांची प्रतिमा मलिन होण्यास मदत होते. आणि म्हणून माझी आमची ही अशी भूमिका असणार आहे की जोपर्यंत मी अशा गिरीश महाजन सारख्या बिनडोक माणसाला, ज्याची बाबासाहेबांचं नाव नाही घेतलं म्हणजे तो किती त्याला नॉलेज आहे, अशा माणसाला जोपर्यंत मी बडतर्फ करत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही त्यांच्यावर लवकर लवकर कारवाई करावी आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी आमची रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, रिपब्लिकन सेना माजी अध्यक्ष म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून आमचे सर्व कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो साहेब, यांची लवकर लवकर हकालपट्टी करावी, एवढं तुम्हाला सांगणं आहे. नाहीतर आम्ही जो आम्हाला आमचे राष्ट्रीय नेते आनंद आंबेडकर साहेब जो आदेश देतील ते आम्ही करू आणि याच्यानंतर जे काय होईल याचा जबाबदार सरकार असणार आहे. जय भीम.